मुख्यमंत्री साहेब, तुम्ही दिवाळीच्या आधी शेतकऱ्याचं तोंड करणार होते गोड, पण परंपरेनुसार तुम्ही दाखवून दिली कशी आहे तुमची वाईट खोड. साहेब, तुमच्या यादीमधून चक्क शेतकरी हरवला. मस्तपैकी तुम्ही शेतकऱ्याच्या घरावर नांगर फिरवला. ज्या शेतकऱ्याच्या जीवावर मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर तुम्ही बसून घेत आहे झोका, त्या शेतकऱ्याला तुम्ही दिला धोका. एकतर तुम्ही शेतकऱ्याच्या मालाचा भाव कमी करून त्याला आधीच लावला आहे चंदन, त्याबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन. शेतकऱ्याच्या त्यागाची, शेतकऱ्याच्या कष्टाची, शेतकऱ्याच्या रक्ताची करा तुम्ही होळी आणि खुशाल भाजून घ्या तुमची राजकीय पोळी. शेतकऱ्याला तुम्ही मातीतच घालायचं ठरवलं तर घाला शेतकऱ्याला मातीत आणि करा तुमची पूर्ण इच्छा. तरीसुद्धा एका शेतकऱ्याच्या पोराकडून तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. साहेब, दीपावलीचा सण आणि या दीपावलीच्या सणानिमित्त गोडधोड खाण्यासाठी तरसतंय एका शेतकऱ्याचा मूल. शेतकरी एवढा संकटात की शेतकऱ्याच्या पिकाचं होत्याचं नव्हतं झालं. सांगा, शेतकऱ्याने कशी पेटावी चूल? त्यात तुम्ही शेतकऱ्याची केली दिशाभूल. तुम्हाला काय कळणार हो साहेब शेतकऱ्याची व्यथा? तुमच्या तर पंचपक्वान असणार ताटात, पण ह्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं जबर नुकसान झालं. अन्नाचा कण जात नाहीये त्याच्या पोटात. आणि जर कायम तुम्ही असाच लावत राहिले शेतकऱ्याला घोडा, तर का पडणार नाही त्याच्या रक्ताचा सडा? ज्या शेतकऱ्याच्या जीवावर तुम्ही मुख्यमंत्री पद भोगताय आज, त्या शेतकऱ्याच्या घराचा मसन वटा झालाय, तरी तुम्हाला थोडीही वाटत नाही लाज. साहेब, एवढा चढला का हो तुम्हाला सत्तेचा माज? या भारत देशाला कृषीप्रधान देश म्हणायची सुद्धा आज लाज वाटत आहे, कारण ह्या देशामध्ये शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी त्याला सरकार पुढे जोडावं लागत आहे हात आणि निर्लज्ज सरकार त्याच्या कमरेत घालत आहे लात. खरंच राव, काय बोलता तुम्ही गोड, खरंच तुमच्या बोलण्याला अजिबात नाही तोड. खरंच मानलं राव देवा भाऊ तुम्हाला, तुम्ही खरंच जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहात. धन्यवाद.